येशू ख्रिस्त यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे म्हणतो, पीक भरपूर आहे परंतु खरे शुभवर्तमान सांगणारे कोणी नाही, त्यांना यहोवा देवाने पाठवावे म्हणून यहोवा देवाकडे प्रार्थना करा. लूक अध्याय दहा ओवी एक ते सोळा. येशू ख्रिस्त यहोवा देवाचे शुभवर्तमान पसरवण्यासाठी सत्तर जणांना सुवार्ता सांगायला पाठवतो व त्यांना आज्ञा देतो की ज्या ज्या नगरात येशू स्वतः जाणार होता त्या नगरामध्ये दोघे दोघे असे आपणापुढे त्याने पाठवले. तेव्हा येशू ख्रिस्त यहोवा देवाच्या आज्ञेने त्यांना म्हणाला, जगात पीक भरपूर आहे परंतु कामकरी थोडे आहेत. यास्तव पिकाच्या प्रभूने म्हणजे यहोवाने आपल्या पिकात काम करणे कामकरी पाठवावे म्हणून त्याच्याकडे प्रार्थना करा. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, जा, पहा, लांडग्याच्या मध्ये जसे कोकरास पाठवावे तसे मी तुम्हास पाठवतो. पिशवी किंवा झोळी किंवा वाहणा घेऊ नका व वाटेने जाताना कोणालाही सलाम करू नका. आणि तुम्ही ज्या कोणत्याही घरात जाल तेव्हा पहिल्याने त्या घराला शांती असो असे म्हणा. आणि शांतीचा मुलगा त्या घरात असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, पण तो नसला तर ते शुभवर्तमान परत येईल. ज्या घरामध्ये यहोवा देवाचे नाव घेऊन स्तुती आराधना केली जाते त्या घरामध्ये शांती राहील आणि तुम्ही त्याच घरात राहून ते देतील ते खात पीत जा, कारण जे यहोवा देवाच्या शुभवर्तमानाचे काम करतात ते आपल्या मजुरीस योग्य आहे. तुम्ही घरोघरी फिरू नका, त्यामुळे एकाच घराचा उद्धार होईल. तर सर्वांना एकाच ठिकाणी एकत्र जमून त्यासाठी यहोवा देवाकडे प्रार्थना करा की ज्यामुळे एकापेक्षा अधिक लोकांचा शुभवर्तमान अधिक लोकांना शुभवर्तमान कळेल व त्यांचा उद्धार होईल. आणि तुम्ही ज्या कोणत्याही नगरात जाल आणि ते तुम्हाला यहोवा देवाच्या नावाने अंगीकारतील, म्हणजे ते यहोवा देवाला मान्य आहे, म्हणून ते जे तुमच्यापुढे वाढतील ते खा. त्यात जे दुखणाईत असतील त्यांना यहोवा देवाच्या नावाने बरे करा व त्यांना सांगा की यहोवा देवाचे राज्य जवळ आले आहे. आणि तुम्ही ज्या नगरात जाल तिथे तुम्हाला यहोवा देवाच्या नावाने अंगीकारणार नाही, म्हणजे ते यहोवा देवाला मानित नाहीत व मूर्तिपूजेच्या मागे लागलेले आहेत.
त्यांच्या रस्त्याच्या त्यांच्या रस्त्याच्या बाहेर जाऊन असे म्हणा, तुमच्या नगराची धूळ आमच्या पायाला लागली ती सुद्धा आम्ही तुझ्यापासून झाडून टाकतो. तरी हे मात्र जाणा की यहोवा देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला सांगतो की त्या दिवशी महापापी सदोम नगराला देखील तुमच्यापेक्षा यहोवा देवाच्या राज्यात जाणे सोपे होईल. कारण तुम्हाला आम्ही यहोवा देवाच्या नावाने शुभवर्तमान सांगण्यास आलो आलो असता आमचा अनादर केला, म्हणजेच ऐकले नाही. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, हे खोराजीना, हे बेतसैदा, तुला हाय हाय, कारण तुमच्यामध्ये जी सामर्थ्याचे कृत्य होत आहेत, जी वसई तालुक्यामध्ये सामर्थ्याचे कृत्य करून शांती व आरोग्य देत आहेत, ती कृत्ये जर सोर व सदोम येथे झाली असती तर त्यांनी लगेच तरट अंगावर घेऊन राखेत बसून आपण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम मोडून महापापी केली म्हणून पश्चाताप केला असता. त्यामुळे आपल्यापेक्षा न्यायकालीन सोर व सिदोन यांना देखील सोपे जाईल. आणि हे कफरनहूमा, तू आकाशापर्यंत उंचावला जाशील काय? तर तू पश्चाताप केला नाही म्हणून तुला भूतलावर परत टाकले जाईल. व येशू म्हणतो, जे तुम्ही माझ्या यहोवा देवबापाचे शुभवर्तमान ऐकतात ते माझे ऐकतात, व जे तुम्हाला नाकारतात ते मला नाकारतात. आणि जो मला नाकारतो तो ज्या यहोवा देवाने मला पाठवले त्याला तुम्ही नाकारता. येशू ख्रिस्ताने यहोवा देवाच्या मुखातले शब्द किती कठोरपणे सांगितले आहेत. जे आपण स्वतःला सभ्य सभ्य व नीतिमान समजतो त्याबद्दल यहोवा देव म्हणतो, कारण तुम्ही माझे शुभवर्तमान ऐकले व ते आचरणात आणले नाही, म्हणून तुमच्यापेक्षा अधिक जे पापी आहेत ते माझे शुभवर्तमान ऐकतील व त्याप्रमाणे आचरणात आणतील व पश्चाताप करतील. ते यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे पहिले होतील. ते सर्व ज्ञानी लोकापेक्षा अगोदर स्वर्गात जातील. हे यहोवा देवाचे वचन आहे. व जे आचरणात आणणार नाहीत ते शेवटले होतील. यशया अध्याय पंचेचाळीस ओवी बावीस तेवीस. यहोवा देव म्हणतो, मीच देव आहे, दुसरा कोणी नाही. मी आपलीच शपथ वाहिली आहे. न्यायपणाने माझ्या मुखांतून वचन निघाले आहे, ते फिरणार नाही. ते असे की माझ्यापुढे प्रत्येक गुडघा टेकेल, प्रत्येक जीभ माझ्यापुढे शपथ वाहील.
म्हणून आपण यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व त्याने आपला पुत्र येशू ख्रिस्त याच्याद्वारे जे शुभवर्तमान आपल्याला सांगितले आहे ते सर्व जगाला सांगण्याचा प्रयत्न करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.